की रोज रोज तेच तेच काय बनवायचं. यूट्यूबने आपल्याला नावच दिलंय क्रिएटर, आपण क्रिएट करण्यासाठी आलोय तिथे, तर काहीतरी इनोव्हेटिव्ह आपल्याला केलं पाहिजे. विकलं की वरण भात रेसिपी, तर मी का बघू ती रेसिपी? श्रावणामध्ये कसा ऋतू असतो, ऋतू परिवर्तन कसं होतं, तिची भाजी तुम्ही चिरताय ना, तर प्रत्येका मुलांच्या बुद्धीचा विकास होण्यासाठी त्यांना कशा प्रकारे आहार दिला पाहिजे. म्हणजे तुम्ही कोलॅबरेट करा तुमचे दोन चॅनल एकमेक. भर नाश्ता पूर्वी केला जायचा, आपल्या मुलांना आता हे सुख बघायलाच मिळत नाही. भरपूर वेळा सांगितलंय, व्हायब्रेशन द्या तुमच्या विचारांना. कुकिंग चॅनलची वाढती संख्या, वाढतं कॉम्पिटिशन आणि काय म्हणतात त्याला की क्रिएटरला पडणारा प्रश्न की मी रोज रोज काय बनवू. घरामध्ये आपण जेवण रोज बनवत असतो, पण त्यातमध्ये पण नवीन नवीन काय बनवू, आणि व्ह्युअर्सला असा प्रश्न असतो की मी तेच तेच का बघू. दोन्ही प्रश्न तितकेच महत्त्वाचे आहेत आणि अगदी विषय एवढा म्हणजे घेण्यासारखा आहे, त्यातमध्ये एवढं शिकण्यासारखं आहे की मी व्ह्युअर्सला कसं सॅटिस्फाय करू, आणि व्ह्युअर्स म्हणतो की मी कोणता क्रिएटर असा असेल ज्याचे चॅनल बघू जेणेकरून मला काहीतरी नवीन मिळेल. तर मी पण भरपूर असे चॅनल्स बघते कुकिंगचे, मला पण खूप जास्त आवडतं कुकिंग कुकिंग करायला. आणि बघत असताना ना मी ऑब्झर्व करते, म्हणजे प्रत्येक गोष्ट बघत असताना माझं एक गोष्ट असते की ऑब्झर्व करतेच मी, म्हणजे मला असं क्लिक होतं की इथे काहीतरी खूप छान आहे किंवा छान असेल तर मी लगेच कॉम्प्लिमेंट देते की अतिशय सुंदर, मी हे फर्स्ट टाइम बघितलं, मला खूप आवडलं. आणि कुठे काही कमी असेल ना तर मी तिथे बोलत नाही, पण मी माझ्या डायरीमध्ये पटकन नोट डाऊन करून घेते की इथे क इथली कमी भरून निघाली पाहिजे. आणि मग मी विचार केला की खूप सारे येणार आहेत आता कुकिंग चॅनल येणार, खूप महिला घरात बसून खूप छान छान काम करणार, ग्रो होण्यासाठी प्रयत्न करणार. आणि खूप साऱ्या मैत्रिणी आपल्या आहेत ज्यांनी ऑलरेडी कुकिंग चॅनल स्टार्ट केलेला आहे, पण कॉम्पिटिशन वाढल्यामुळे तिथे टिकून राहण्यासाठी खूप धडपड चाललेली आहे. तर माझा एक छोटासा प्रयत्न आहे, खरंच तुम्हाला खूप हेल्प होईल आणि जर हेल्प झाली तर नक्की मला तुम्ही सांगा आणि म्हणजे मी पुढे जाऊन खूप अजून जास्त काम करेन. ठीक आहे, पॉइंट नंबर वन की रोज रोज तेच तेच काय बनवायचं. तर आपण एक गोष्ट लक्षात घेत नाही की आपल्याला देण्यासारखं भरपूर आहे, फक्त थोडासा आपल्याला विचार करायचा आहे. म्हणजे आता आपण म्हणतो जुनं ते सोनं असतं, तर मग का नाही आपण आपल्या आजींच्या रेसिपीज पुढे घेऊन यायच्या, किंवा आपल्या पारंपरिक खूप साऱ्या रेसिपीज आहेत त्यांना एक नवीन टच दिला ना, आपल्या ट्रेडिशनल ट्रेडिशनल गोष्टींना आपला एक नवीन लेटेस्ट आपलं जे काही नवीन चाललेलं आहे त्याचा एक टच दिला ना तर खूप छान छान गोष्टी क्रिएट होऊ शकतात. आपण क्रिएटर आहोत, आपण यूट्यूबने आपल्याला नावच दिलं आहे क्रिएटर, आपण क्रिएट करण्यासाठी आलोय तिथे, तर काहीतरी इनोव्हेटिव्ह आपल्याला केलं पाहिजे. विचार आपले असे चेंज होत राहिले पाहिजेत आणि सतत काम करत राहिलं पाहिजे ब्रेन की मी काय नवीन शोधू एका गोष्टीमध्ये. तुम्ही मला सांगा, तुम्ही मस्त वरण भात बनवलाय आणि तुम्ही टाकलं की वरण भात रेसिपी, तर मी का बघू ती रेसिपी? म्हणजे मला त्यातून काय मिळणार? मी पण वरण भात बनवते घरी, पण सपोज मग मी टाकलं की प्रोटीन रिच किंवा हाय फायबर असं म्हणजे असे वर्ड्स दिले आणि तुमची मुलं खात नाही आहेत ना, मग असं बनवा हे वरण आणि त्याच्यामध्ये अशा छान छान डाळी दाखवा, त्या डाळींमधून कोणती पौष्टिक तत्व तुमच्या मुलांना मिळू शकतात, तुम्ही हे थोडंसं एक्सप्लेन करा आणि मग बघा तो व्हिडिओ तुमचा कशा प्रकारे बघितला जातो. आपण ग्रोथ बघू शकतो की काय केल्याने किती ग्रोथ होतो, मेजर करू शकतो आपण आणि त्या प्रकारे हळूहळू चेंजेस करू शकतो. दुसरी गोष्ट आपण म्हणतो जुनं ते सोनं, म्हणजे जुन्या गेलेल्या कपड्यांची स्टाईल नवीन आता नव्याने पुन्हा ती स्टाईल येत आहे. आजीबाईंच्या बटव्यातल्या खूप साऱ्या गोष्टी, औषधी गोष्टी आता नव्याने पुन्हा येत आहेत पुढे पुढे. अगदी सांगायचंच म्हटलं तर जुन्या गोष्टी पण आता मॉडिफाय होऊन नव्याने येत आहेत, पण त्या जुन्याच आहेत ना, त्यांना जुना टच आहे अजून. तर हे सांगायचं आहे की आपल्या जुन्या आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढ्या पारंपरिक संस खाद्यपदार्थ आहेत, म्हणजे संस्कृती जोडलेली आहे त्यांना. आला श्रावण तर श्रावणामध्ये कसा ऋतू असतो, ऋतू परिवर्तन कसं होतं, त्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये कोणत्या प्रकारचं हलकं किंवा जड कसं आहार आपण घेतला पाहिजे ह्या गोष्टी आपण सांगू शकतो. म्हणजे अन्न शिजवत असताना भेंडीची भाजी तुम्ही चिरताय ना, तर प्रत्येकाला माहिती की ही अशीच चिरायची, हिला हिच्यामध्ये हेच इन्ग्रेडियंट जातात आणि हिला अशीच फोडणी दिल्यानंतर ती अशी शिजून तयार होते खाण्यासाठी. पण तुम्ही सांगा ना की सात्विक अन्न म्हणजे काय, त्या अन्नाचा आपल्या शरीरावर सकारात्मक आणि नकारात्मक फरक कसा पडतो, हे तुम्ही अन्न शिजवताना सांगू शकता. अन्न बनवत असताना आपण कशा प्रकारे आपल्या अन्नाला एक चांगली पॉझिटिव्ह विचार देऊ शकतात आणि ते अन्न ग्रहण केल्यानंतर आपल्यामध्ये काय परिणाम दिसून येतात आपण हे सांगू शकतो. मुलांच्या बुद्धीचा विकास होण्यासाठी त्यांना कशा प्रकारे आहार दिला पाहिजे, म्हणजे अति तापट होणार नाहीत मुलं, त्याच्यावर एक तुम्ही पॉइंट आउट करू करू शकता. किंवा देवी देवतांना आपण नैवेद्य बनवत असतो गुरुवाराला, संकष्टी आली, मंगळवार, सोमवार, शनिवार, कितीतरी प्रकारे उपवास आपण करत असतो आणि त्या दिवशी नैवेद्यही देवाला दाखवत असतो. पण नैवेद्य हा आपल्या जेव नॉर्मल जेवणापेक्षा नैवेद्य हा वेगळा का असतो, त्याचं महत्त्वच आपण सांगत नाही. मग तुम्ही जर हे सांगायला सुरुवात केली ना तर क्रिएटरला नेक्स्ट व्ह्युअर्सला ना नेक्स्ट टाइम तुमचा व्हिडिओ आला तर असं वाटणार की ह्या ताईंना काहीतरी असं छानसं सांगून जातात ना, ते आज पण काहीतरी घेऊन आले असतील, तर चला आपण ऐकूयात. ही उत्सुकता ना वाढली पाहिजे व्ह्युअर्समध्ये तुमच्या चॅनलबद्दल. तर त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला नको आहेत का? म्हणून मी म्हटलं की थोडंसंच आहे पण सांगूयात. आता क्रिएटिव्ह काय करायचं, तर तुम्ही मैत्रिणी मैत्रिणी असाल आणि तुमचं फूड चॅनल असेल आणि तुम्ही सपोज जर जवळजवळ राहत असाल तर तुम्ही एक गोष्ट करू शकता, तुम्ही कोलॅबरेट करा तुमचे दोन चॅनल एकमेकींमध्ये आणि दोघींनी एकमेकींच्या किचनमध्ये जाऊन काहीतरी स्पेशल असं शिजवा. तर व्ह्युअर्स तुमच्या दोघींना पण सपोज बघत असतील ना तर त्यांना तुम्हाला दोघींना एकत्र बघण्यासाठी बघण्या बघून खूप जास्त इंटरेस्ट वाढणार आणि तुमचा ब्लॉग ते पूर्ण बघितलं जाईल. म्हणजे हसत खेळत गप्पा गोष्टी करत करत तुम्ही जर असं जेवण बनवलं ना, काहीतरी जुन्या आठवणी सांगा किंवा सांगा की एखादा पदार्थ आपण खातोय. आता माझ्या लहानपणीची गोष्ट मी तुम्हाला सांगते की माझी आजी काय करायची, सकाळी उठल्याबरोबर आम्हाला चहा नाही द्यायची, दूध द्यायची. आणि लहानपणी तर काही असं बिस्किट, खारी, टोस्ट अशा गोष्टी नव्हत्या. तर आजी काय करायची, गरम गरम भाकरी किंवा चपाती करायची, दुधामध्ये अशी कुस्करून मऊ करायची आणि त्याच्यामध्ये गुळाचा खडा टाकून म्हणायची नाश्ता करा. म्हणजे असा पोटभर नाश्ता पूर्वी केला जायचा. आपल्या मुलांना आता हे सुख बघायलाच मिळत नाही किंवा आपली मुलं आता हे खातच नाहीत. असं काहीतरी टच दिला ना बोलता बोलता तर गुंतून राहायला होतं त्या स्क्रिप्टमध्ये. आणि जुने दिवस प्रत्येकालाच आठवतात त्यांच्या बालपणीचे. तर अशा काही गोष्टी पण आपण केल्या पाहिजेत. फक्त चॅनल ग्रो होत नाही एवढंच नाही, एका व्हिडिओला आपल्याला शून्यापासून ते एक हजार व्ह्यू रोज द्यायचे आहेत तर आपल्याला हजार वेळा धडपड केली पाहिजे, हजार थॉट्स आपल्या माइंडमध्ये आले पाहिजेत, त्यातले काही जे चांगले थॉट्स असतात ते आपण लिहून घेतले पाहिजेत आणि त्यांना जे कागदावर उतरतात ना थॉट्स ते मॅनिफेस्ट होतात. मी भरपूर वेळा सांगितलंय, व्हायब्रेशन द्या तुमच्या विचारांना. पॉझिटिव्ह व्हायब्रेशन दिला ना तर सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या आयुष्यात येणार. मग हजार व्ह्यूज आरामात येऊन जातील. हळूहळू करायचं, हे एका दिवसात होणारी गोष्ट नाहीये. तुम्ही आत्ता कुठे काम करायला सुरुवात केली असेल तर सहा महिने तरी तुम्हाला कंटिन्यू हे करावं लागणार. आणि हे सांगायचं आहे की तुम्हाला सपोज एखादी रेसिपी बनाय बनवायची आहे ना, तर त्यातले गुणधर्म सांगायला सुरुवात करा. आता भेंडी, भेंडीमध्ये काय गुणधर्म आहेत, ती खाऊन काय फायदा आहे. बटाट्याची भाजी करताय तर बटाटा तुम्ही खा, पण तो खूप वातळ असतो, किंवा वांगं खा ते खूप वातळ असतं, तर तुम्ही किती वयापर्यंत हे सगळं खाल्लं पाहिजे तर तुम्हाला ह्याचा फायदा दिसून येईल. किंवा आता तुम्ही एज तुमचं वाढत चाललं आहे तर तुम्हाला कोणत्या गोष्टी जास्तीत जास्त प्रमाणात खाल्ल्या पाहिजेत ज्याने तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम तयार होईल. कारण आपण जेव्हा उतरत्या वयाकडे वाटचाल आपली सुरू होते तेव्हा त्याच्यानंतर रक्त पण कमी शरीरात तयार होतं आणि कॅल्शियम पण कुठेतरी बनणं थांबून जातं. आणि मग ह्या गोष्टी जर आपल्याला अगोदरच जास्त प्रमाणात आपल्या शरीराला द्यायच्या असतील आणि आपलं शरीर एकदम सुदृढ आणि निरोगी म्हातार वयापर्यंत जर ठेवायचं असेल तर तुम्ही जी कॅटेगरी बनवताय ना कुकिंग, त्या कॅटेगरीमध्ये तुम्ही जे अन्न शिजवताय ना त्या अन्नातून तुम्ही लोकांना अशा भन्नाट कल्पना द्या, अशा छान छान गोष्टी सांगा ना की त्यांना मिळालं पाहिजे, म्हणजे त्यांनी त्यांच्या आहारात चेंज केले पाहिजेत. तुमचा चॅनल पाहून ना एखाद्याच्या डेली लाईफमध्ये चेंजेस घडून आले पाहिजेत आणि त्यांनी नव्याने तुम्हाला ऐकलं पाहिजे. डायबिटीस आहे तर एखादी रेसिपी बनवा तुम्ही डायबिटीससाठी आणि सांगा. त्या ती रेसिपी बनवताना फक्त त्याच रेसिपीबद्दल पर्टिक्युलर सांगू नका, चार टिप्स एक्स्ट्राचे द्या. म्हणजे तुम्ही कडुलिंबाचे चार पाच पानं सकाळी सकाळी खाल्ले किंवा आपले काय म्हणतात कढीपत्त्याचे चार पाच लीव्स खाल्ले तर तुम्हाला फरक पडेल, किंवा कोरफड, असं म्हणजे तुमच्या पदार्थामध्ये ना तुम्ही एक म्हणतात ना जीव टाका, म्हणजे एक अशी शक्ती द्या त्याला की आपण म्हणतो ना आहार, आहारामध्ये आपल्या प्राणशक्ती असते आणि मग ती शक्ती कशी मिळणार, आपण सांगितल्याशिवाय लोकांपर्यंत ते जाणार आहे का? तर म्हणूनच जसं अन्न खाल्ल्यानंतर त्याचे परिणाम दिसतात तसंच बनवताना जर तुम्ही त्याला एक योग्य अशी जोड दिली तुमच्या शब्दांची तर ते व्ह्युअर्सपर्यंत तुमच्या पोहोचणार. आणि अजून काय सांगू मी, बस हे माझे विचार होते आणि मी खूप विचार केला या गोष्टीवर. मला माहिती नाही की तुम्हाला कितपत आवडेल, पण जर मी सांगितलेल्या गोष्टीतून चार दोन गोष्टी जर तुम्ही फरक करून बघा तुम्हाला कशा वाटतात, आवडल्या तर करा चेंजेस आणि मला रिव्ह्यू द्या प्लीज. मी खूप मेहनत करते तुमच्यासाठी. आणि मग अजून आहेत माझ्या एक ताई आहेत ज्यांना भेटायचं आहे मला आणि त्यांनी सांगितलंय मला मी येऊ का, तर मी त्यांना सांगितलं या म्हणून, तर मी त्यांना वेळ देते. आणि मग त्यांनीही त्यांनाही त्यांचं चॅनल फूड चॅनलच आहे, तर त्यांच्याबरोबर ज्यावेळेस मी बोलेल ना त्यावेळेस मी अजून खूप गोष्टी क्लिअर करेन तुमच्याशी. म्हणजे त्यां मला कळेल ना की समोरचा त्याच्या चॅनलकडे काय दृष्टीने बघतोय आणि मी त्याचे विचार ऐकून त्यांना काय उत्तर देऊ शकते. तर आपण बघूयात, तो ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येईल नक्कीच. तर आजच्या पुरतं एवढंच.
मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. आता आपण मिडल वयात, म्हणजे मी तरी आहे मिडल स्टेजमध्ये आहे, तर इथून पुढे मला काय काय आहारामध्ये कमी जास्त करायचं आहे ते मी सांगू शकते. माझा फूड चॅनल असता तर की मला साखर कमी करावी लागेल, मला मीठ कमी करावं लागेल. तर अशा काही टिप्स मिळाव्यात आम्हाला पण तुमच्याकडून. तुम्ही क्रिएटर आहात, फूड ब्लॉगर्स आहात, तर हीच एक विनंती आहे. हा ब्लॉग आपण इथेच थांबूयात. श्री स्वामी समर्थ.